ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
तुमच्या नावावर एखादी मालमत्ता असेल किंवा तुम्ही एखाद्या मालमत्तेमध्ये हिस्सेदार असाल आणि तुमच्याकडं तुमचे नातेवाईक हक्क सोडपत्र मागत असतील तर यातील कायदेशीर बाबी माहिती म्हणून तुम्हाला असाव्यात, ह्यासाठी आज आपण हा व्हिडिओ केलेला आहे. तर एखाद्या मालमत्तेमध्ये सामायिक नाव असल्यास आणि त्या मालमत्तेमधून मग ते आपल्याला मालमत्ता शेती असेल, घर असेल किंवा काहीही असू शकेल, तर त्यामधून आपला हिस्सावरील मालकी हक्क सोडून देण्यासाठी हक्क सोडपत्राचा दस्त केला जातो. हक्क सोडपत्र कायदेशीररित्या पूर्णपणे बनवून घेतले तरच त्याला कायदेशीर मान्यता असते. बरं, हक्क सोडपत्र कोण तयार करून घेऊ शकतं? केवळ मालमत्तेचे सामायिक हिस्सेदार मालमत्तेतील त्यांचा हिस्सा सोडू शकतात. तसेच ते केवळ त्या विशिष्ट मालमत्तेच्या दुसऱ्या सहमालकाच्या हक्कात त्यांचा हक्क सोडू शकतात, इतर कोणीही नाही. मुंबई उच्च न्यायालयाचा एक निकाल आहे, तो पुरावा म्हणून न्यायालयात दुय्यम निबंधक कार्यालयात नोंदणी न केलेले हक्क सोडपत्र स्वीकार्य नाही. मुंबई उच्च न्यायालयाच्या नुकत्याच दिलेल्या निकालानुसार वारसा हक्काने मिळालेल्या मालमत्तेसाठी हक्क सोडपत्र कायद्याच्या न्यायालयात मान्य होण्यासाठी नोंदणीकृत असणं आवश्यक आहे. वारसा मिळालेल्या मालमत्तेच्या बाबतीत केवळ हक्क सोडपत्र असणं पुरेसे नाही. पुरावा म्हणून न्यायालयात मान्य होण्यासाठी हक्क सोडपत्राची सक्षम दुय्यम निबंधक कार्यालयात नोंदणी असणं आवश्यक आहे. हक्क सोडपत्रासाठी आवश्यक काही कागदपत्रे आहेत. मालमत्तेची कायदेशीर कागदपत्रे, मालमत्तेची नोंदणीकृत कागदपत्रे, लेखी दस्त, सर्व सदस्यांचा तपशील. एकदा नोंदणीकृत झालेले हक्क सोडपत्र सामान्य परिस्थितीमध्ये रद्द केले जाऊ शकत नाही. एकोणीसशे आठच्या नोंदणी कायद्याअंतर्गत हक्क सोडपत्राची नोंदणी झाल्यानंतर तुम्ही निर्णय बदलू शकत नाही, परंतु तो फक्त परिस्थितीतच रद्द केला जाऊ शकतो. जर तुम्हाला हक्क सोडपत्र करण्यास तुमच्या मर्जीच्या विरुद्ध भाग पाडले किंवा प्रभावित केले असेल तर, तुमची हक्क सोडपत्र घेण्यासाठी फसवणूक झाली असेल तर, आणि जर हक्क सोडपत्रात चुकीचा मजकूर लिहिला गेला असेल तरच ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. हक्क सोडपत्रात विसंगती असल्यास हक्क सोडपत्र रद्द करण्याची कालमर्यादा आहे. हक्क सोडपत्राचा दस्त अंमलात आणल्यानंतर तीन वर्षाच्या आत वरील परिस्थितीमध्ये हक्क सोडपत्र रद्द केले जाऊ शकते. तीन वर्षानंतर हक्क सोडपत्राचा दस्त रद्द करता ये-, येणार नाही.